नमस्कार. बरेच दिवस झालं व्हिडिओच टाकला नव्हता. आज म्हणलं व्हिडिओ टाकावं, तर त्याला पण कारण पण तसं लागतं ना व्हिडिओ टाकायचा म्हणल्यावर. बापरे, पाणी गेलं का काय?
हम्म.
पाणी गेलं. आयो, पाणीच गेलं बघा आमच्या इकडचं मित्रांनो. हा, पाणीच गेलं. आता कसं काय करायचं? आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज झाली गोट्याची आंघोळ. हे बघा गोट्याची आंघोळ आहे का मस्त मध्ये. गोट्याला गोट्या असा गाराटलाय, सावलीत आंघोळ घातलेली. अरा रा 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 रा. नानी आवडीनं त्याला आंघोळ घालतात, आवडीनं. ते जसे पवन वरदला घालायचे ना बारक्यापणी, तसे घालतात तो आहे का बघा गोट्याची. आणि गोट्या पण आता शिकलाय, त्याला सवय झाली आंघोळीची. ते ती बी माळ्याला असला नाणीने धरलं का नाही, ते बघा गप उभा राहतो, काय बोलत नाही, काय नाही, ओरडत नाही, आरडत नाही. त्याला सवय झाली आता आंघोळी. होय नानी?
हम्म.
तेव्हा आहे का दोघा नानी का तेव्हा कसा पळून जातोय गार पाणी ओतले आहे का?
नुसतं गार पाणी ओतलं कसं पळतंय. एवढं एवढं गरम पाण्याचा गप उभा राहिला आता.
गरम पाणी होतं तर गप उभा राहिला. हा, आहे का कसा धरलाय आता गोट्याला बघा. हो का, मस्त मध्ये धुवून बिवून तो आहे का तो का गोट्याची आंघोळ मस्त मध्ये. अरे वा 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 वा. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येते की गोट्या नका नाव ठेवू. मग आता तुम्ही सुचवा, गोट्याचं नाव नाही ठेवायचं तर मग आपल्या ह्याचं नाव काय ठेवायचं? तेव्हा नाणी कसं त्याच्या हात धरतात आहे का तेव्हा त्याला बांधून ठेवते का, म्हणजे ते भरायचा नाही. हां,
हम्म. भरतोय ते लगेच.
भरतोय बघा, त्याला आंघोळ घातली मस्त मध्ये आहे का. लय हुशार झालाय आता तो, शांत बसतो आंघोळ घालायला लागल्या.